हाय हॅलो, मी कोमल, तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
गावी आल्यामुळे थोडं ब्लॉग अपलोड करायला उशीरच झाला. इथे माझी संक्रांतीसाठी कोणती साडी घालायची अशी काय माझी गडबड चालू होती. मी थोडी कन्फ्यूज होती कोणती साडी घालू. फायनली मग ही साडी निवडली, जी की मला खूप आवडली होती. त्यानंतर मम्मीची पण इकडे गडबड चालू होती, जे की मम्मी इथे लाडू करत होती. तुमच्या इकडे पण असे ला लाडू बनवतात काही कमेंट करून नक्की सांगा. हे राजगिऱ्याचे लाडू आहेत आणि मग मम्मी इथे राजगिरे भाजत होती तव्यावरती. आमच्याकडे गावाला माझ्या माहेरी म्हणजे साताऱ्यामध्ये असे राजगिऱ्याचे लाडू बनवतात, जे की मला खूप आवडतात. म्हणून मम्मीची पण इकडे काय अशी गडबड चालू होती. तुम्हालाही कोणाला असे राजगिरे खायला आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा मला. त्याच्यानंतर माझी सर्व तयारी चालू होती. याच्यावरती ब्लाऊज कसा दिसतो, जे की हा नवीन ब्लाऊज शिवलेला होता, त्याच्यावरती मी ट्राय करून बघत होती कसा दिसतोय. त्याच्यानंतर मी मस्त असे तयार झाले. मेकअप काय मी आधीच केला होता, फक्त ज्वेलरी वगैरे घालायची बाकी होती. त्याच्यानंतर अशी सुंदरशी मी साडी वेअर केली होती. साडी घालायला पण माझ्या बहिणीची मदत घेतली होती, जे की मला एकटीला साडी वेअर करता येत नाही. त्याच्यानंतर मस्त असा मेकअप झाला, साडी झाली.
त्यानंतर माझ्या मंगळसूत्र मॅचिंग असे दोन मोत्याचे कानातले होते, तेही मी घालून घेतले, जे की माझं सिम्पलच लुक होणार होतं. अशा मंगळसूत्रावरती सिम्पल सिम्पल असे मोत्याचे कानातले घालून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मॅचिंग असं मंगळसूत्र, जे की त्याच्यावरचंच आहे मॅचिंग मंगळसूत्र. एकदम सिम्पल लुक ठेवणार होते, जे की मला सिम्पल लुक खूप आवडतो. फक्त एक मंगळसूत्र, मॅचिंग कानातले. त्याच्यानंतर त्यानंतर मम्मीने मला हा तिचा गोड असा लक्ष्मी हार घालायला दिला होता, जे की बोली साडीवरती खूप छान दिसेल म्हणून घाल. खूप छान दिसत होता हा मम्मीचा लक्ष्मी हार, जे की मला खूप आवडला. जे की हा अशा मम्मीने दिलेला हा लक्ष्मी हार माझ्या साडीवरती एकदम मॅचिंग होत होता, किंवा खूप मस्त दिसत होता हा. खूप छान असे तयार झाले. त्याच्यानंतर मस्त मॅचिंग बांगड्या वगैरे घालून घेतल्या. त्यानंतर अशी सर्व माझी तयारी करून ताट वगैरे भरून आम्ही मंदिरामध्ये चाललो होतो, जे की हे लक्ष्मीचं आणि दत्ताचं मंदिर आहे. सर्वजणी तयार झाले होते. नंतर सर्वांनी हळदी कुंकू लावून घेतलं. थोडासा मला इथे व्हिडिओ करायला जमलं नाही, म्हणून मी लास्टला व्हिडिओ केला, जे की ते हळदी कुंकू चालू होतं, सर्वजण ओखाणे घेत होते, सर्वांचे पाया वगैरे पडून झालं, ओटी भरली होती. त्याच्यानंतर खरं तर हा माझा माहेरचा दुसरा वौसा आहे. पहिल्या वर्षी माझं मुंबईलाच झाला होता, जे काही इकडे गावी यायला जमलं नाही. पण यावर्षी खूप म्हणजे खूप छान असा माझा वौसा झाला, जे की मला वाटलंच नव्हतं की एवढं असं छान जाईल. असं काही मंदिराबाहेरचा परिसर होता, खूप मस्त. यंदाची संक्रांत खूप म्हणजे खूप छान गेली. मला एक खूप आनंद झाला सर्वांना भेटून, सर्वांशी बोलून. गावाला आल्यानंतर काही वेगळंच वातावरण असतं. त्याच्यानंतर असं सर्व फोटो विटो काढले. असं काही माझं संक्रांतीचं लुक होतं, खूप छान वाटत होतं.
त्यानंतर सर्व आवरून मी घरी घरी आले. घरी आल्यानंतर एक खूप असे फोटो काढले, जे की फोटो काढल्याशिवाय राहतच नाही. मस्त मस्त असे फोटो क्लिक केले. त्याच्यानंतर संध्याकाळी सर्वांना हळदी कुंकवाला बोलवलं होतं, जे की मागच्या वर्षी मी माझ्या काकीचा वौसा घेतला होता, तो तिला रिटर्न क करण्यासाठी रिटर्न करण्यासाठी मी तिला साडी आणली होती. ते सर्व साडी बघत होते सर्वजण. सर्वांना खूप छान साडी आवडली. सर्वांनी खूप गोड गोड कौतुक केलं. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.